धुळे शहरासह जिल्ह्यात सूर्य अक्षरशः आग ओकत असून तापमान अतिउष्ण झालं आहे. त्यामुळे घरातून बाहेर पडताना डोक्याला रुमाल बांधलाय का, उन्हापासून बचावाकरिता काळजी घेतली का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. धुळे जिल्ह्यातील तापमानामुळे अंगाची अक्षरशः लाई लाई होत आहे. घामाच्या धारा निघत असून या तापमानामुळे नागरिक देखील त्रस्त झाला आहे. दुपारच्या सुमारास शहरासह मुख्य रस्ते ओसाड पडल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे उन्हाच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी प्रशासनाने देखील विविध प्रकारच्या उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. उष्ण तापमानापासून दिलासा मिळण्यासाठी अनेक नागरिक डोक्याला रुमाल, छत्री तसेच चारचाकी वाहनाचा वापर करताना दिसत आहे. तसेच थंडगार शीतपेयांकडे देखील नागरिकांचे पावले वळू लागले आहे. सध्या धुळे जिल्ह्यात चाळीस ते पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान आहे. सकाळी आठ वाजल्यापासूनच उन्हाचे चटके बसताना दिसून येत आहे. त्यामुळे तापमानापासून वाचण्यासाठी डोक्याला रुमाल बांधणे, थंडगार शीतपेये पिणे, वारंवार पाणी पिणे, शक्यतो काम नसल्यास उन्हात बाहेर न पडणे यांसारख्या उपाययोजना प्रशासनाने सुचवल्या आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील त्याची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.